सावर रे मना भाग-18. आज थोडं आपण शरदबद्दल जाणून घेऊयात. शरद हा नयनाचा मोठा भाऊ. त्याचा स्वभाव खोडकर वाटला असेल, पण जे समोरून दिसतं तसं काहीच नाही. शरदला जर कोणी ओळखत असेल तर ती होती स्वरा. लहानपणापासून नयना, शरद आणि स्वरा एकत्र खेळत मोठे झाले होते. त्यातच शरद आणि स्वराची एकदम घट्ट मैत्रीसुद्धा होती. तो कोणतीच गोष्ट तिच्यापासून लपवत नव्हता. अगदी त्याला त्याची जीवनसंगिनी कशी असायला हवी हे देखील त्याने स्वराला सांगूनच ठेवलेलं होतं. इतकी त्यांची फ्रेंडशिप झालेली होती. पण स्वराने तिच्या आयुष्यात आलेल्या पारबद्दल अजून तरी शरदला सांगितलेलंच नव्हतं, कारण ती थोडी रागावलेलीच होती शरदवर. शरदचे वडील साहेबराव यांची परिस्थिती खूपच गरीब होती. ते गावी राहायला गेले होते, पण त्यांची नोकरी मुंबईला लागली, त्यामुळे ते इकडं येऊन नोकरी करू लागले. आधी भाड्याच्या रूममध्ये आणि मग या ताईबाई चाळीत त्यांनी रूम घेतली. पण गरिबी काही सुटली नव्हती. त्यांनी लग्न केलं, 2 मुलं झाली, पण वाढती महागाई आणि वाढणारा परिवार जैसे थे. मग यातच शरद जसा जसा मोठा होत गेला त्यालाही सगळं समज आली होती. कसं प्रत्येक गोष्टीसाठी आई पैसे वाचवते आणि घर चालवते हे सगळं तो समजत होता. नयनाला देखील कोणी नातेवाईकाने दिलेले कपडे आई घालायला द्यायची. ही सगळी आर्थिक तंगी तो बघत होता. जेव्हा त्याचं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा त्याने ठरवलं की खूप पैसे कमवायचे, इतके की कधी कोणत्या गोष्टीसाठी ॲडजस्टमेंट करावं लागणार नाही. आणि म्हणूनच त्याने जॉबसाठी पुण्याला जाण्याचा निर्णय घेतलाच होता. स्वराला त्याची ही गोष्ट आवडलेलीच नव्हती. तिचं म्हणणं होतं की आईवडिलांसोबतच राहून त्याने स्वतःचं करिअर बनवावं, पण तो हट्टीच होता. तो जेव्हा पुण्याला जाणार होता त्या आदल्या दिवशी स्वरा आणि शरदचं बोलणंसुद्धा झालं होतं. शरद फक्त 2 वर्षांनी मोठा असल्याने ती त्याला नावानेच हाक मारायची. शरद, तू काका काकूंपासून लांब राहून नोकरी करण्याचा निर्णय घेतलास. आता 2 वर्षात नयनाचं लग्न काका करायचं काका म्हणत होते. मग असं असताना तू तिकडं का नोकरी करायचा हट्ट करत आहेस? मुंबईत राहूनही तू नोकरी करू शकतोस ना? नाही स्वरा, मी तिकडेच अप्लाय केलेलं होतं, पण तिकडं मला पेमेंट कमी सांगत होते, म्हणून मी निर्णय घेतला. आणि नयनाच्या लग्नापर्यंत माझा चांगलं पेमेंट होईलसुद्धा. मग मी कदाचित मुंबईतच घर घेऊ शकेल आणि आईबाबांना पण तिकडेच घेऊन येईल. शरदचं म्हणणं स्वरालाही काहीपेक्षा पटलंच होतं, पण कालचं तिला समजलेलं नव्हतं की शरदसाठी भोसले काकांनी मुलगी बघितलेलीच आहे. आणि ही गोष्ट अजूनही त्याला सांगितलेली गेली नव्हती. तो कसा रिॲक्ट करेल हा विचार करून तिने आल्या आपल्यावर त्याच्याशी बोलायचं ठरवलेलंच होतं. इकडं अशोक सर देखील अमीरच्या वागण्यात काहीच सुधारणा दिसत नसल्याने दुःखीच होते.
अजून तरी त्यांना अमीरने कॅफेमध्ये केलेला प्रकार समजलेलाच नव्हता. पार्थची वॉर्निंगच तशी होती मॅनेजरला. अशोक सर पार्टीला आले होते, त्यावरून जाणवलं होतं की आता ते ठीकच आहेत. आज ते खूप दिवसांनी कॅफेमध्ये आले होते. त्यांनी मॅनेजरला केबिनमध्ये बोलवून घेतलं आणि मागील दिवसांची अपडेट घेतलीच होती. थोडा वेळ बसून ते राऊंड मारायला म्हणून कॅफेमध्ये फिरू लागले होते. त्यांना सगळं ठीकच दिसत होतं. स्वरा म्हणाली, गुड मॉर्निंग सर, आता तुमची तब्येत कशी आहे? स्वराजी नुसतीच कॅफेमध्ये आली होती. ती तिकडे कपडे चेंज करून किचनकडे जातच होती की तिला अशोक सर दिसले. अशोक सर म्हणाले, गुड मॉर्निंग बेटा, मी एकदम मस्त आहे. तुम्ही सर्व कॅफे सांभाळत आहात ना? त्यांनी हसूनच मुद्दाम विचारलं. स्वरा म्हणाली, हो सर, एकदम छान चाललेलं आहे कॅफे. स्वरानेही हसत उत्तर दिलं. तितक्यातच मॅनेजर देखील तेथेच आला होता. अच्छा सर, मी येते, असं म्हणून ती किचनकडे जायला लागली. पण अशोक सरांना तिचा युनिफॉर्म आज वेगळाच वाटला. अशोक सर म्हणाले, एक मिनिट स्वरा. तशी ती थांबली आणि त्यांच्याकडे बघू लागली. तू हा युनिफॉर्म का घातलेला आहेस? आपल्या कॅफेचा सर्व्हरचा युनिफॉर्म असा नाही ना? तर असं म्हणून ते मॅनेजरकडे बघू लागले. मॅनेजर थोडा गडबडलाच होता. त्याची नजर बघून मॅनेजर म्हणाला, सर, मिस्टर पार्थ यांनी त्यांना शिक्षा म्हणून किचन डिशवॉशचं काम दिलं होतं. असं म्हणून तो गप्प झाला. त्याला अजून थोडं पुढं बोलायचंच होतं. अशोक सर म्हणाले, अच्छा स्वरा बाळा, तू पुन्हा काही चूक केलीस का? स्वरा म्हणाली, सर ते हो सर, चूक झालीच होती. तिला लिफ्टमधलं त्याचा शीन आठवला, कसं तिने त्याला धक्का दिला आणि त्यामुळे त्याने दिलेली ही शिक्षा. स्वरा, सांभाळून काम करत जा. पार्थ सर स्ट्रिक्ट आहेत, तर त्यांना बोट दाखवायला संधी देऊ नकोस. आता मला सांग, तुला हे काम जमतंय ना? नसेल तर पुन्हा तू सर्व्हरची काम बघू शकतेस. पण स्वरा सगळं ठीक आहे असं बोलणार होतीच की मॅनेजर म्हणाला, एक मिनिट सर, मला थोडं बोलायचं होतं. मॅनेजर संभाषण पुढं जाण्याआधीच अडवलं होतं. अशोक सर आणि स्वरा दोघेही त्यांच्याकडे बघू लागले. सर, मिस्टर पार्थ यांनी मिस स्वरा यांना आता क्लीनरचंच काम दिलेलं आहे, तेही आजपासून. असं म्हणून तो गप्प बसला. अशोक सर म्हणाले, काय? पण ते असं का करत आहे हे समजेल का मला? आता अशोक सर थोडे चिडलेच होते. स्वरा म्हणाली, सर, सर तुम्ही प्लीज शांत होता का? स्वरा त्यांना शांत करत म्हणाली, सर कदाचित काल माझ्याकडून चुकी झाली. मी काल माझ्याकडून आपल्या प्लेट्स तुटल्या गेल्या म्हणून असं ही शिक्षा दिलेली असेल त्यांनी मला. तिला चांगलंच माहिती होतं की पार्थने असं का केलं, पण खरं कारण ती अशोक सरांना सुद्धा सांगू शकत नव्हती ना. आणि खरं कारण हेच होतं की काल तिने पुन्हा त्याला धक्का दिला होता.
तिचं बोलणं ऐकून मॅनेजरने डोळे बारीक करून तिच्याकडे बघू लागला, कारण त्यालाही थोडं जाणवलेलंच होतं की पार्थ जास्तच स्वराकडे लक्ष देत आहे. स्वरा बाळा, शांतपणे काम करायचं असतं. असो, तू जा किचनमध्ये, मी बोलतो पार्थसोबत. असं म्हणून ते जातच होते की स्वराने त्यांना अडवलं. स्वरा म्हणाली, सर तुम्ही नका बोलू सरांशी, मला ही शिक्षा देखील मान्यच आहे. पण सर एक रिक्वेस्ट होती, मला उद्या एका दिवसांसाठी सुट्टी मिळेल का प्लीज सर? ती तोंड बारीक करून बोलली. अशोक सर म्हणाले, हो का? नाही, तुला सुट्टी घेऊ शकतेस तू. स्वरा म्हणाली, thank you sir. Swara आता पुन्हा चेंजिंग रूमकडे गेली आणि तिने हेडशी बोलून क्लिनिंग स्टॉपचे कपडे चढवले. आता कस्टमर यायला लागलेच होते आणि स्वराने क्लीनर हेडशी बोलून कामाला सुरुवात देखील केलीच होती. आज नैनाची तब्येत ठीक नसल्याने ती आली नव्हती. स्वरा कोणतंही काम मन लावून करायची. आताही ती एका टेबलजवळ आणि खाली पडलेलं अन्न, टिश्यू सगळं मशीनने गोळा करत होती. कॅफे हायफाय असल्याने तेथे क्लिनिंगसाठी वापरण्यात येणारे मशीन देखील तसेच होते. आता दुपार झाली होती, लंच टाईम होऊन गेलाच होता, पण थोडे थोडे कस्टमर होतेच. स्वरा नवीनच असल्यामुळं तिने सिनियर तिलाच जास्तीचंच काम देत होते. आताही 4-5 टेबलवर कस्टमर होते. 5 टेबल असल्याने फक्त एक क्लीनरची तेथे गरज होती. मग त्यासाठी स्वरालाच उभं राहावं लागत होतं. तिने एका टेबलवर कस्टमरचं खाऊन पिऊन झालेली प्लेट, कॉफी मग सगळं क्लीन करून टी ट्रेमध्ये ठेवत होती. इकडं पार्थ नुसताच कॅफेमध्ये एंटर झाला होता. नंदा, संदीप, शुभम या सर्व अपार्टमेंटवर आराम करत होते, पण पार्थचं काम होतं, त्याला येणं भागच होतं. तो फोनवर बोलतच केबिनमध्ये गेला. तिकडं मॅनेजर आणि अशोक सर होते. त्यांच्यासोबतच कामाचं बोलून तो केबिनच्या बाहेर येतच अशोक सरांच्या बाजूला असणाऱ्या केबिनमध्ये गेला. त्यांच्या केबिनला असणाऱ्या दरवाजाला आतून आरसा होता, पण त्याला बाहेरचं सगळं दिसत होतं, जे की बाहेरच्या माणसांना आतलं काहीच दिसणार नाही अशी दरवाजांची खासियत होती. तो त्यांच्या चेअरवर बसून कर्नाटकमध्ये त्यांच्या फलटीमध्ये कॉल लावून काही अपडेट आणि ऑर्डर देऊन झाल्यावर त्याने सहज बाहेर पाहिलं तर समोर स्वरा एका टेबलजवळ उभी राहून सगळं क्लीन करत होती आणि तेथे असलेल्या कस्टमर तिच्याकडे एकटक बघत होता. आणि तिकडं पार्थच्या हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याला आठवलं होतं की त्यानेच कॉल मॅनेजरला कॉल करून स्वराला ही ड्युटी दिलेलीच होती आणि आता ती ते करत आहे. त्या कस्टमरने तिला बोट दाखवून इकडं क्लीन कर असं म्हणाला होता आणि हे सगळं पार्थला त्याच्या हातवारे करण्यामुळे समजलेलंच होतं. स्वरा देखील प्रामाणिकपणे सगळं क्लीन करतच होती. पार्थ आता जागेवरून उठला आणि दरवाजाजवळ जाऊन बाहेर पाहू लागला.
आजूबाजूला पाहिलं, दुसरं कोणी क्लीनर स्टॉप नव्हता. फक्त स्वरा उभी होती. तिचं आता त्या टेबलचं झालं. तिने सगळं डस्टबिनमध्ये टाकलं आणि एका बाजूला उभी राहिली. पुन्हा तेच रुटीन तिचं चालू होतं. तिच्या चेहऱ्यावर हे काम करताना कसलीच उदासी नव्हती. ती मनापासून सगळं करत होती. पण इकडे त्याची नजर काही हलत नव्हती. तेच एका कस्टमरकडून कॉफी खाली सांडली गेली. त्या कस्टमरने तिला सांगून ते क्लीन करायची ऑर्डर दिली. ती एका ब्लँकेट आणि दाट्यांच्या माप घेऊन आली आणि ती ते पुसणारच त्याआधी स्टॉप. मोठा आवाज कॅफेमध्ये घुमला. भेटूया पुढच्या. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.